ओके,
क्वालिटी खूप चांगल्या आणि कलरफुल गॅरंटीड आहेत आपल्याकडे.
कलर नाही जात ना कुठचा?
कलर जात नाही, कलर कलर गेला तो गॅरंटीड आपल्याकडे रिटर्न एक्सचेंज होऊन करून भेटतात.
कोणत्याच एक्सचेंज मिळतं. ओके,
आणि परत सिलाई करायला नको कपड्यामध्ये, कलरफुल गॅरंटीड आहे.
इथे दिसताना तीनशेला प्राइस दिसते, पण पण किती दिला देणार?
हां, प्राईस तीनशे रुपये, दीडशेपर्यंत देतो आपण.
दीडशे पर्यंत.
हां, आपण दीडशेला देतो, दोनशेला सांगून.
क्या बात आहे. जे हेल्दी असतात, ज्यांची हेल्थ खूप असते, त्यांच्यासाठी हा परकर परफेक्ट आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
अडीचशे रुपये, साडेतीनशे सांगून अडीचशेला देतो आम्ही फिक्स.
अडीचशे रुपये. पण बार्गेनिंग होतं तुमच्याकडे?
हां, थोडाफार करून देतो बार्गेनिंग.
ओके. सो हा कॉटनमध्ये सुद्धा आहे आणि सुंदर कपडा आहे, फिश कट म्हणतात याला. आणि असा ह्याला नाडा सुद्धा छान आहे. सो तुम्हाला हवा तसं फिटिंग होऊ शकतं, म्हणजे साईजनुसार सुद्धा परकर आहेत. काय प्राइस म्हणाला त्याची? ओके, त्यांच्यासाठी ही.
नेटवरचे साड्या असतात ना, त्यांच्यावरच्या साड्या आहेत. हां, रेग्युलर साईज आहे ही.
ओके, सो ही
त्याच्यामध्ये कलर पण आहेत भरपूर, ऑप्शन कलरचे आहेत.
कलरचे भरपूर ऑप्शन मिळणार आहेत.
हां,
सो तुम्ही कुठचा पण परकर घ्या, इथे तुम्हाला कलर ऑप्शन सगळे आहेत. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar हे माझं फेवरेट आहे आणि dadar मध्ये तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी मिळतात ज्या तुम्हाला हव्या असतात. आणि आज मी तुम्हाला अशीच एक गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे साडीच्या आतमध्ये घालतो ते आपले परकर. आणि इथे खूप सुंदर व्हरायटीचे परकर मिळतात. सो dadar मध्ये तुम्हाला सगळं मिळून जाईल. सो dadar च्या अशाच एका स्टॉलला आज मी व्हिजिट करणार आहे, जिथे तुम्हाला सुंदर स्वस्त मस्त दरातले छान क्वालिटीचे परकर कुठे मिळतात. सो आता मी तुम्हाला दाखवते कसं जायचं आहे त्या स्टॉलवर छोट्याशा. सो माझ्या मागे आहे नक्षत्र मॉल, त्याच्या बाजूला आहे मान्यवर, त्याच्या अगदी अपोजिट साईडला गुल्लक नावाचं स्टोअर आहे. हे बघा, सो इथे गुल्लक नावाचं स्टोअर आहे. लेफ्ट घ्यायचा गुल्लककडून, असा लेफ्ट घ्यायचा आणि ह्या लेनमधून सरळ चालत जायचं आहे. सो आपण सरळ सरळ चालत इथे आलो ना की मॅचिंग सेंटर नावाचं वरती दुकान आहे आणि त्याच्या खा अगदी बाहेरच्या साईडला हे एक छोटंसं स्टॉल आहे आणि हे स्टॉल रन करतात आपले मराठमोळे दादा. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. तर आता खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
आणि खूप छान असे परकर तुम्हाला या स्टॉलवर पाहायला मिळतील. स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे परकर मिळतात हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
ओके,
सो सुरुवात काय आहे, स्टार्टिंग प्राइस काय आणि काय काय व्हरायटी आहे ते दाखव.
स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे आहेत. आपल्याकडे कॉटनपासून सिल्कपर्यंत सगळ्या मटेरियलचे प्रकार आहेत.
ओके,
जे जे क्वालिटीचे पाहिजे असतात, फिश कट, कॉटन सगळे आहेत आपल्याकडे.
क्या बात आहे. आणि ही कितीला आहे?
ब्लाऊज पीसपासून सगळं आहे ऑलरेडी. दीडशेपासून स्टार्ट आहेत मॅडम, साडेतीनशे चारशेपर्यंत प्रकार आहेत. पण क्वालिटी खूप चांगल्या आणि कलरफुल गॅरंटीड आहेत आपल्याकडे.
ओके, कलर नाही जात ना कुठचा?
कलर जात नाही, कलर कलर गेला तो गॅरंटीड आपल्याकडे रिटर्न एक्सचेंज होऊन करून भेटतात.
कोणत्याच एक्सचेंज मिळतं. ओके,
आणि परत सिलाई करायला नको कपड्यामध्ये, कलरफुल गॅरंटीड आहे.
क्या बात आहे.
माल चांगला आहे. वन फिफ्टीपासून ह्या बघा, हे बारीक कळीवाले आहेत, जे दीडशे रुपयाला आहेत.
हे वन फिफ्टीचे कोणते आहेत? हे बारीक कळीचे दीडशे.
आणि हे असे झोलवाले आहेत जे आपल्याकडे दोनशे रुपयाला सांगून दीडशेला देतो पण ह्याला पण.
इथे दिसताना तीनशेला प्राइस दिसते, पण पण किती दिला देणार?
हा, प्राइस तीनशे रुपये, दीडशे पर्यंत देतो आपण.
दीडशे पर्यंत.
हा, आपण दीडशेला देतो दोनशेला सांगून.
क्या बात आहे. सो हा
आणि फुल सिलाई आहे, मॅचिंग not आहे त्याला, डबल सिलाई इंटरलॉक केलेले परकर आहेत. घेरा वगैरे एकदम फुल आहेत मॅडम, फुल घेरचे आहेत.
ओके, फुल घेर आहे ना. ओके, क्या बात आहे. सो हे तुम्हाला दीडशेला मिळणार आहे.
हा, आणि आतमधून फुल फिटिंग सिलाई आहे त्याला आतमधून.
सो इथे शिलाई पण पूर्ण व्यवस्थित आहे आणि इथे उसवण्याचा वांदा येत नाही आणि हे खूप सुंदर आहे, छान आहे. दीडशेला तुम्हाला हे सगळे परकर मिळून जातील. सो याचबरोबर आपण दुसरं बघू शकतो.
आणि मोठी जाड्या बायकांची साईज असतात ते एकदम फुल साईज जम्बो पेटीकोट.
अजून काय व्हरायटी आहे? अच्छा, म्हणजे साईज पण असते परकरमध्ये क्या?
हा, साईज पण असतात एकदम बंपर साईज आहे आपल्याकडे.
ओके,
जे एकदम जाड्या बायका असतात ते अडीचशे रुपयाचा एक परकर आहे. याच्यामध्ये पण व्हॅरायटी खूप आहेत माझ्याकडे, कलरफुल कलर सगळे ऑप्शन आहेत.
आणि कलर ऑप्शन भरपूर आहेत.
ए टू झेड तीनशे पासष्ट कलर असेल तर तीनशे पासष्ट कलर आहेत आपल्या.
सो हा एक खूप वेगळा कलर आहे.
हा, आणि ही सगळ्यात मोठी साईज आहे, जम्बो साईज.
सो आता आपण हा बघूया, हिची जम्बो साईज आहे. येस, ही खूप मोठी साईज आहे.
हा,
म्हणजे ज्यांचं जे हेल्दी असतात, ज्यांची हेल्थ खूप असते त्यांच्यासाठी हा परकर परफेक्ट आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
अडीचशे रुपये, साडेतीनशे सांगून अडीचशेला देतो आम्ही फिक्स.
अडीचशे रुपये. पण बार्गेनिंग होतं तुमच्याकडे?
हा, थोडाफार करून देतो बार्गेनिंग.
ओके, क्या बात आहे.
ओके. हा,
सो आता आपण अजून बघूया, अजून काय व्हरायटी तुमच्याकडे परकरमध्ये?
अजून पण आपल्याकडे सिल्कमध्ये आहेत असे, हे सिल्कमध्ये आहेत, हे अडीचशे रुपयाला आहे.
वाव, हे कितीला आहे? हम्म.
याच्यामध्ये दोनशे रुपयाला फिक्स रेट आहेत फायनल. हे दोनशे रुपयाला अडीचशे रुपयाचा प्रकार आहे. मग त्यानंतर आता फिशकटचा असा पेटीकोट आलाय मस्त की फिटिंग वगैरे, साडीचं शेप वगैरे, एक्सेल डबल एक्सेल साईज सगळ्या साईज आहेत आपल्याकडे.
हम्म. बघू आपण बघू शकतो, एक ओपन करून बघू शकतो.
Yes ma'am.
So याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत ना?
हो, कलर ऑप्शन भरपूर आहे त्याच्यात.
हम्म.
हा बघा, हा सिल्कमध्ये, ह्याच्यामध्ये कॉटन पण आहे.
ओ, आणि हा सिल्क मध्ये, ह्याच्यामध्ये कॉटन पण येतो. वा.
कॉटनचा रमेश त्याचं कॉटन.
सो आणि ह्याला आणि याला फिटिंग खूप छान बसते ना साडी?
हा, साईज पण आहे याच्यामध्ये, मीडियम साईज पासून डबल एक्सेल पर्यंत साईज आहे, ऑल साईज आहे याच्यामध्ये पण.
येस. सो हे तुम्ही असं घातलात ना आणि याच्यावर साडी नेसलात की तुमची साडी एकदम परफेक्ट फिटिंग मध्ये बसते.
कॉटन का फिश कट आहे ना,
वा. आणि हा कितीला?
हा साडेतीनशेला आहे, अडीचशेला फायनल आहे. मी एक्सेल साईज अडीचशे आणि मोठी साईज आहे ती साडेतीनशे रुपये.
अडीच. ओके.
हा, कॉटन का भी दे उसमें का फिश कट.
सो थोडी याच्यामध्ये साईज नुसार पैसे असतात, त्याच्यामुळे ज- जशी साईज मोठी पैसे वाढतात.
हा,
तर आपण याच्यामध्ये कॉटन मध्ये बघूया.
आणि हा हा कॉटनमध्ये आहे, साडेपाचशे सांगून साडेचारशेला आम्ही देतो.
सो हा कॉटन मध्ये सुद्धा आहे आणि सुंदर कपडा आहे, फिश कट म्हणतात याला. आणि असा ह्याला नाडा सुद्धा छान आहे. सो तुम्हाला हवा तसं फिटिंग होऊ शकतं. याचबरोबर फिटिंगचे आहे तिथे वेगवेगळे फिटिंग नुसार, म्हणजे साईज नुसार सुद्धा परकर आहेत. काय प्राइस म्हणाला त्याची?
ह्याचे साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये.
हा, फायनल रेट त्याचे साडेचारशे रुपये.
कमी वगैरे नाही करणार? साडेचारशे रुपये फायनल रेट. वा, क्या बात आहे. आणि खूप सुंदर व्हरायटी आहे यांच्याकडे. याचबरोबर अजून काय आहे परकरमध्ये?
मग हे सिल्क मटेरियल आहे आपल्याकडे, नेटवरचे साड्या असतात ना त्यांच्यावरच्या साड्या आहेत.
ओके, त्यांच्यासाठी ही पण जम्बो साईज आहे का?
हां हां रेग्युलर साईज आहे ही.
ओके.
सो ही
त्याच्यामध्ये कलर पण आहेत भरपूर, ऑप्शन कलरचे आहेत.
कलरचे भरपूर ऑप्शन मिळणार आहेत.
हां,
सो तुम्ही कुठचा पण परकर घ्या, इथे तुम्हाला कलर ऑप्शन सगळे आहेत. म्हणजे जसा साडीचा म्हणजे कलर तशी तुम्हाला इकडे परकर मिळून जातात. अगदीच तुम्हाला असे मॅचिंग जेव्हा नेट साड्या असतात किंवा काय, तर साड्या घेऊन या आणि परकर मॅच करून इथून डायरेक्ट घेऊन जा. याचबरोबर असं म्हणजे काही मॅच वगैरे नाही झालं तर तुम्ही चेंज वगैरे करून द्या.
चेंज करून देतो ना, चेंजचं काही टेन्शन नाही आहे.
ओके.
सकाळी आपला धंदा अकरा वाजता लागतो, संध्याकाळी रात्री नऊ वाजे.
गेले किती वर्ष आहेत तुम्ही इथे?
नाही नाही म्हटलं तरी वीस प पंचवीस वर्ष झालेत आम्हाला परकरच्या याच जागेवर लावून.
क्या बात है, क्या बात है.
हां,
सो हे दादरमध्ये नेहमी असतात, सोमवारी सुद्धा दुकान चालू असतं.
सध्या स सगळ्यात पा तीनशे पासष्ट दिवस दुकान चालू असेल की एखाद्या वेळेला गाडीचे लपडे असेल, बी एम सीचे लपडे असेल तरी आमचं सुद्धा साईटला बिझनेस आहे, साईट बिझनेस पण चालू असतो.
<laughs>
साईटने देतो आम्ही गिऱ्हाईक आल्यावर बदलीला सगळं एक्सचेंज करून देतो.
ओके, क्या बात है. बट आता लोकमत सखीने बीएमसी ने व्हिडिओ बघितला तुमचा लोकमत सखीवर तर <laughs> क्या बात आहे.
ओके, चांगली गोष्ट आहे मॅडम.
जाऊ दे. सो हा मस्करीचा पार्ट झाला, बट इथे तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर मिळणार आहेत.
आणि हा ब्लाऊज पीस आहे. हा
सो आता लग्नात घे देण्या घेण्यासाठी ब्लाऊज पीस हवे असतात,
हा लग्नासाठी असतात, आपल्या देव देव देवासाठी असतात, पूजा वगैरे मध्ये घालतात त्याच्यामध्ये पण.
ओटी बीटी भरण्यासाठी. कितीला आहे हा?
हा एक पीस पन्नास रुपयाला आहे, पूर्ण बॉक्समध्ये वीस पीस असतात. तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं.
हे कितीला आहे?
आता ह्याच्यातले काढून दिलेले आहेत गिऱ्हाईकांना, विकलेले आहेत, पण पूर्ण पाऊच आहे
हे कितीला आहेत अख्खे पाऊच?
हे अख्खे पाऊच आम्ही गिऱ्हाईकांना देतो सातशे, सहाशे, आठशे. म्हणजे ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहेत आणि कपड्याची क्वालिटी खूप आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हे पन्नास पीस असतात का?
डिझाईनचं नाही, वीस वीस पीसचा पाऊच असतात, वीस पीस आहेत त्याच्यात.
किती आहे? हम्म, ओके.
हां, व्हरायटी खूप आहे त्याच्यामध्ये पण. आणि कॉटन खणाचे पण दाखव.
व्हरायटी खूप आहे, बरोबर. अच्छा, खणाचे सुद्धा आहेत का तुमच्याकडे?
हो, खणाचे पण आहेत, ते टू बाय टू कॉटनचे आहेत.
वाव. सो हे खणाचे सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत.
हां,
हे बघा, आपण बघू शकतो.
हे खण आहेत, एक मीटरचे खण आहेत पूर्ण.
क्या बात आहे. असे खणाचे ब्लाऊज पीस सुद्धा आहेत इथे. आणि अ, तुम्हाला हवा तो खणाचा ब्लाऊज पीस तुम्ही ह्याच्यात व्हाईट कलर किती सुंदर आहे आपण बघू शकतो. काढू एक?
हा, काढा काढा.
वाव, हा किती सुंदर कलर आहे.
एक मीटरचा आहे.
एक मीटरचा ना.
हां, हे शंभर रुपयाला एक आहे, ऐंशीला देतो आम्ही.
आणि हा कितीला? शंभर रुपयाला एक, ऐंशीला एक देणार. आणि याचबरोबर तुम्हाला असे ब्लाऊज पीस हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे तिथे.
हां.
सो तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा अ, देवीची ओटी भरण्यासाठी हवा असेल किंवा अदरवाईज तुम्हाला जर कोणाला देण्या घेण्यासाठी हवे असतील किंवा तुम्हाला स्वतःसाठी हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर खूप सुंदर व्हरायटीचे तुमच्याकडे परकर आहेत आणि याचबरोबर तुम्हाला इथे छान छान ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहेत. सो तुम्ही दादरमध्ये हे सगळं कलेक्शन तुम्हाला हवं असेल, जर तुम्ही परकरचं छोटंसं दुकान शोधत असाल जिथे तुम्हाला स्वस्त मस्त किमतीत छान क्वालिटीचे परकर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे नक्की या, व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.